वळूया पुढच्या बातमीकडे. सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी पुण्यातील भिडेवाड्यामध्ये 1 जानेवारी 1848 रोजी मुलींची पहिली शाळा सुरू केली. तसंच फक्त तेवढ्यावरच न थांबता त्यांनी आपल्या कार्यकाळात 18 मुलींच्या शाळा सुरू केल्या. मात्र नंतरच्या काळात या शाळा बंद पडल्या तरी ओतूरमध्ये सुरू केलेली मुलींची चौथी शाळा 175 वर्षानंतर आजही सुरू आहे. आज ओतूरची ही शाळा सुरू असली तरी तिची अवस्था मात्र म्हणावी तितकी चांगली नाही. ही शाळा म्हणजे केवळ दगडी वर्ग खोल्या नाहीत, तर स्त्री शिक्षणासाठी केलेल्या संघर्षाचं प्रतीक आहे. त्यामुळे हा वारसा नेटानं जपायला हवा आणि मुख्य म्हणजे तो दिमाखात ठेवायला हवा आहे.
5 जानेवारी 1848ला महात्मा ज्योतिराव फुलेंनी ही शाळा चालू केली, बांधकाम स्वतः केले त्यांनी. भाऊ कोंडाजी डुंबरे पाटील त्यांचे सहकारी होते, अगदी जवळचे सहकारी, त्यांच्या माध्यमातून ही शाळा चालू झाली. आणि ही मुलींना म्हणजे स्त्री शिक्षणाचा पाया मी तर म्हणेल इथं रोवला गेलाय खरा. आणि त्या माध्यमातून ही शाळा जी चालू झाली तर हे बांधकाम स्वतः भाऊ कोंडाजी डुंबरे पाटलांनी केले. आणि स्त्री शिक्षण खरं तर ओतूरला त्यावेळेस अगदी दुर्गम भाग होता ओतूर म्हणजे, तर तिथून सुरुवात झाली आणि ओतूरच्या कितीतरी मुली शिक्षित झाल्या तेव्हापासून. आणि तोच ओघ अजूनही चालू आहे. आजही ही शाळा चालू आहे, सुस्थितीत आहे, दगडी बांधकाम आहे, तीच लाकडं तीच कौलं अजूनही आहेत.